बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज मासिक नववे हवन कार्य दुर्योधनजी भोतमांगे यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले. त्यानिमित्ताने एका भगवंत गुणाची चर्चा बैठक सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष नरेशजी व्यंकटकर, परसोडी मार्गदर्शक, यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या बैठकीचे संचालक सुरतदादा कांबळे यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजच्या बैठकीला उपस्थित रारोकर काकाजी यांना माझा नमस्कार. घोगरे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. भगत काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. हेंडे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. पंचबुधे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच चरडे साहेब सुद्धा यांना माझा नमस्कार. तसेच संपूर्ण आदरणीय मंच यांना माझा सगळ्यांना नमस्कार. तसेच उपस्थित सेवक सेविका बालगोपाल त्यांना सर्वांना माझा नमस्कार. माझे मार्गात येण्याचे कारण, मार्गात यायच्या अगोदर मी अनेकामध्ये असताना दारूचे व्यसन होते मला, त्याच्यामुळे या मार्गामध्ये प्रवेश करण्याची वेळ आली. माझे मार्गदर्शक नामदेवरावजी चांदेकर, शास्त्रीनगर यांच्याकडून माझे कार्य झाले. कार्य सुखरूपात पार पडले. त्यागाच्या कार्यामध्ये माझा साईड बिझनेस थ्रेसर मशीनचा होता आणि इलेक्ट्रिकवर समजा मशीना चालत होत्या. तर एक दिवसचा त्यागातला अनुभव असा आहे का तीनदा करंटला हात लागण्यात आला.
तर सांगण्याचं तात्पर्य तर एवढंच वाटते माझ्या मनाला का खरोखर म्हणजे समजा सत्य भगवान आहे आणि बाबांनी हे जे कृपा प्राप्त केली आहे एकदम खरोखरच सत्य आहे. तर ते 3 वेळा माझा हात त्या करंटला लागून बी म्हणजे थोडीशी बी म्हणजे इजा झाली नाही मला. आता याचं एक पुन्हा समजा कारण असं आहे, आज जर समजा हात लावतो म्हटलं मी करंटला लावणं होईल का, पण ते कळत चुकीला आपण स्वतः जबाबदार राहतो, न कळत चुकीला भगवान सांभाळते. त्याचप्रमाणे दुसरा अनुभव आणि प्रत्येक सेवकांना आपापल्या परी अनुभव आहे. अधिक वेळ न घेता थोडक्यामध्ये समजा का सांगण्याचा प्रयत्न करतो. तसेच दाढाचं सुद्धा म्हणजे समजा डॉक्टरनी ऑपरेशन सांगितलं होतं, तर मी म्हटलं खरोखर म्हणजे समजा असं मार्गदर्शनातून अनुभव ऐकण्यात येत होते का आपला भगवंतावर विश्वास आणि श्रद्धा ठेवली तर भगवान त्या होणाऱ्या आपल्या त्रासापासून मुक्त करतो. तर डॉक्टरनी मला दवाखान्यामध्ये सांगितलं का तुम्हाला ऑपरेशन करून तुमच्या 2 दाढा काढावं लागते. तर त्या ठिकाणी परमेश्वराची, भगवंताची आणि समजा का मिळालेल्या मार्गदर्शनाची आठवण आली मला. तर त्या डॉक्टर साहेबांना म्हटलं मी 2-4 दिवसांनी भेटतो तुम्हाला, माझ्याजवळ पैसे नाही आहेत. तर त्या डॉक्टर साहेबासोबत मी माझी काही ओळख पाळख नव्हती, पण त्यांनी खूप फोर्स केला मला तर तुम्ही ऑपरेशन करून घ्या म्हणे आणि नंतर माझे पैसे आणून द्यायचा. मी म्हटलं तसं नाही होणार, माझं ऑपरेशन झाल्यावर माझी तकलीफ दूर झाल्यावर तुम्ही काही माझ्या घरी पैसे मागायला येणार ना, आणि जर मी लोभामध्ये पडलो आणि जर तुमचे पैसे आणून नाही दिले तर मी माझ्या बाबाच्या शिकवणीमध्ये समजा का खूप म्हणजे समजा का गुन्हेगार राहील. म्हणून मी 2-4 दिवसानं तुम्हाला भेटतो आणि का ठरवायचं आहे ते ठरवतो. माझ्यासोबत माझे साळे होते, आता ते अनेकामध्ये आहेत. त्या दवाखान्यातून बाहेर निघता बरोबर समजा का चालता चालता रस्त्यावर भगवंताले योग मागितला मी प्रणाम करून. खरोखर सत्य भगवान समजा का ही उमरेडची गोष्ट आहे. उमरेडवरून मी गावला आलो, गावला आल्यानंतर घरी हेच परिस्थिती सांगितली आणि दुसऱ्या दिवसच्या सकाळच्या पूजेमध्ये भगवंताले योग मागितला. त्या गोष्टीला आज कमीत कमी समजा का 15 वर्षे पक्के होत आहे. तर बिना पैशानं, बिना गोळीनं, बिना औषधानं माझं समजा ऑपरेशन तकलीफ दूर झालेली आहे. असे बरेच काही अनुभव आहे. तर तर जास्त वेळ घेणं माझ्या मनाला उचित वाटत नाही, म्हणून बाबाच्या शिकवणीप्रमाणे तत्वशब्द नियमाने, तत्वशब्द नियमामुळे आपल्यामध्ये समजा का चार गुण निर्माण व्हायले पाहिजे असं माझ्या मनाला वाटते. तर त्या तत्वशब्द नियमामुळे कोणते गुण तयार व्हायले पाहिजे आपल्यामध्ये? पहिला गुण आहे समजदारी, दुसरा गुण आहे जबाबदारी, तिसरा गुण आहे इमानदारी आणि चौथा गुण आहे बहादुरी. तर बाबाच्या ह्या दिलेल्या तत्वशब्द नियमानुसार हे गुण आपल्यामध्ये उतराले पाहिजे. पण हा मानव मोठा स्वार्थी, लोभी, लबाडी, तर ते जसं करून तसं घेऊन आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे मार्गदर्शनामध्ये ऐकण्यात सुद्धा आला आहे का गरीब राहत नाही या मार्गात आल्यावर. खरोखर खरी गोष्ट आहे, राहून गरीब तर आपण आपल्या कर्मानं राहू. म्हणून जास्त न बोलण्यापेक्षा बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाने मी चालेल, आपणही चाला, एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पुरे करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.